नमस्कार मित्रांनो, मी आपले SSquare Technical मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या SSquare Technical चॅनलवरती आपण वेगवेगळे शेतीविषयक माहिती तसेच GR आणि वेगवेगळ्या Technical व्हिडिओज पाहत असतो. तर असाच मी एक आज Technical व्हिडिओ घेऊन आला आहे, ड्रायव्हिंग लायसन्स, जे सर्वांकडे असते मित्रांनो, गाडी चालवत असाल तर तुम्ही. तर ते जे ड्रायव्हिंग लायसन्स आहे त्यावरती मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा किंवा तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो लिंक कसा करायचा, तेच मी या व्हिडिओमधून आज सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही ब्राउझरवर आल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता sarthiparivahan.government.in. तर या वेबसाईटवर कसे यायचे मी तुम्हाला दाखवतो. इथे ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचंय परिवहन आणि एंटर करायचं मित्रांनो. एंटर केल्यानंतर तुम्हाला पहिलीच अशी साईट दिसेल parivahan.government.in, तिला क्लिक करायचे आहे. तिला क्लिक केल्यानंतर अशी परिवहनची एक साईट ओपन होती मित्रांनो. इथे वेगवेगळ्या ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत, व्हेकल रिलेटेड, ड्रायव्हिंग लायसन, हे वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत. तर आपल्याला आज कशाविषयी माहिती पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन. तर ते ड्रायव्हिंग लायसनला मी आता क्लिक करत आहे. कुठे आहे ते, ऑनलाईन सर्व्हिसेस मध्ये. हे बघा, ड्रायव्हिंग लायसनला क्लिक केल्यानंतर त्यांनी रिडायरेक्ट केलेलं आहे नवीन वेबसाईट वरती, ती आहे sarthi.parivahan.government.in या वेबसाईट वरती आलेलं आहेत आपण आता. तर इथे तुम्ही खाली पाहत असाल, please select the state from where your service, म्हणजे आपल्याला आता आपले राज्य निवडायचे आहे. तर आपले महाराष्ट्र आहे, आपण आता महाराष्ट्र निवडून घेऊया. ठीक आहे मित्रांनो, महाराष्ट्राला क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली ते दुसऱ्या पेजवरती आपल्याला रिडायरेक्ट करेल राज्य सिलेक्ट केल्यावर. हे बघा, असे पेज ओपन झालेले आहेत. इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत ड्रायव्हिंग लायसन्स रिलेटेड. तर इथे सेकंड लास्ट म्हणजे 2 नंबरचं इकडनं ऑदर्स, त्याला तुम्हाला पाहिजे. इथे पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता आपल्याला काय करायचंय, मोबाईल नंबर अपडेट करायचा. इथे पहा मोबाईल नंबर अपडेट, आता त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. मोबाईल नंबरला अपडेटला क्लिक केल्यानंतर हे असे पेज ओपन झाले आहे. इथे सिलेक्ट क्रायटेरिया, आता इथे आपल्याला काय करायचं, learning licence, driving licence, conductor licence. तर आपल्या कोणत्या आता ड्रायव्हिंग लायसन ते सिलेक्ट करायचे आहे आपल्याला. त्यानंतर हे सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा लायसन इश्यू डेट, DL म्हणजे ड्रायव्हिंग लायसन नंबर आणि डेट ऑफ बर्थ ही माहिती टाकायची आहे. चला तर मग आता मी माहिती टाकतो. बघा मित्रांनो, मी ते लायसन इश्यू डेट टाकलेले आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन नंबर टाकायचा, तो कसा टाकायचा हे मित्रांनो लक्षात घ्या. आपला जो MH 23, MH 12 जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर स्पेस द्यायचा मित्रांनो एक, आणि त्यानंतर नंबर टाकायचा आहे. तर इथे लक्षात ठेवायचं, ड्रायव्हिंग लायसन नंबर टाकताना MH 23 space, त्यानंतर तुमचा नंबर. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल ती टाकायची. ही तिन्ही माहिती भरल्यानंतर आता काय सबमिटला क्लिक करायचे आहे. आता मी सबमिटला क्लिक केले आहे. हे बघा मित्रांनो, सबमिटला क्लिक केल्यानंतर लायसनचं नेम आलंय, फादर नेम आले आहे, लायसन नंबर, बर्थ डेट आलेली आहे. पण एक्झिस्टिंग मोबाईल नंबर आता माझा लिंक नाहीये, तर इथे ब्लँक आलेला आहे मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचंय, तो नंबर अपडेट करायचा आहे. तर मी आता इथे प्रोसीडला क्लिक करत आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर न्यू नंबर एंटर करायला येत आहे, कन्फर्म न्यू नंबर. आता जर तुमचा इथे ऑलरेडी नंबर असता तर तो नंबर आला असता, जो काही तुमचा पहिला नंबर असेल. आणि तुम्हाला जर चेंज करायचा असला तर तुम्ही इथे चेंज करू शकतात. आता माझ्याकडे पहिला नाही तर मी नंबर टाकून घेतो माझा.
खाली कन्फर्म नंबर जो वरती टाकला आहे तोच खाली नंबर टाकायचा आहे तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, दोन्ही ठिकाणी नंबर टाकल्यानंतर आपल्याला रिझन द्यायचा आहे, काय तुमचं रिझन आहे. तर तुम्ही इथे रिझन मध्ये तुम्ही टाकू शकता की न्यू नंबर अपडेट करायचा आहे किंवा जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज नंबर टाकू शकता. जे तुम्हाला रिझन वाटते ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. आता मी अपडेट नंबर टाकतो इथे. ठीक आहे मित्रांनो, अपडेट नंबर रिझन टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपण प्रोसीडला क्लिक करत आहोत. प्रोसीडला क्लिक केले आहे तर आता आपल्याला OTP विचारत आहे. आपल्याला जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती OTP आला असेल तो मी आता टाकून घेतो. हे बघा मित्रांनो, माझ्या मोबाईलवर जो OTP आला तो मी इथे टाकला आहे आणि आता व्हेरीफायला क्लिक करत आहे. हे बघा इथे आलाय OTP verified successfully. आता आपल्याला प्रोसीडला क्लिक करायचं आहे. हे बघा मित्रांनो, प्रोसीडला क्लिक केल्यानंतर काय आलंय, सक्सेसफुली अपडेटेड लायसन नंबर आलाय इथे आपला आणि मोबाईल नंबर आलाय, कोणता मोबाईल नंबर तो अपडेट केला आहे. तर अशा प्रकारे आपण काय केलं मित्रांनो, आपला मोबाईल नंबर अपडेट केला आहे लायसनला. तर तुमचा जर एखादा एक्झिस्टिंग नंबर असेल तर तो तुम्ही चेंज पण करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिले तर मोबाईल नंबर ड्रायव्हिंग लायसन्सला कसा अपडेट करायचा. तर अशाच प्रकारचे नवनवीन Technical व्हिडिओज, शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपल्या SSquare Technical subscribe करा. आणि खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या वेगवेगळ्या सोशल मीडियाचे जे लिंक्स आहेत त्या दिलेल्या आहेत, जसं की फेसबुक, व्हॉट्सअप, टेलिग्राम, त्यांना ग्रुपला जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला माहिती मिळत राहील, नवीन अपडेट्स आले की तुम्हाला मी तिकडे टाकत असतो, ते भेटत राहतील. तर धन्यवाद मित्रांनो.